नमस्कार कोकणकरांनो आणि गाववाल्यांनो, मी Manish Ghawali. तर मंडळींनो, तुम्ही कसे आहात? कायम मजेत राहा. तुम्ही मजेत तर मी मजेत. तर मंडळींनो, मी आत्ता आहे रेल्वे स्टेशनला. तर मी चाललो आहे आज Khopoli ला. Khopoli ला जायचं कारण म्हणजे गगनगिरी महाराजांची आज आहे पुण्यतिथी. तर त्यानिमित्ताने मी तिकडे चाललो आहे. पनवेलला जाणार आहे. तिथून पनवेलवरून पुढे बसने प्रवास करणार आहे. तर आत्ता मी आहे दिवा पॅसेंजरला आणि दिवा पॅसेंजर समोर लागलेलीच असते. ती दिवा पॅसेंजर रत्नागिरीमधून सुटते. तर टायमिंग आहे 5:30 वाजता. तर आता वाजलेत 5. तर मी लवकर निघालो. तर माझ्याबरोबर दादा पण आहे एक रावणवाडीतला. तर त्याला आता कॉल केला होता, तो 12 नंबर डब्यात बसला आहे. तर मी आता तिथं जातो आहे. तर किती डबे झाले बघूया. 10 झाले डबे, 11 आणि 12, 12 हव्या डब्यात आहे तो. आणि तो मागे बसण्याचं कारण म्हणजे उतरायला जरा बरं पडेल आम्हाला तिथे पनवेलला, त्याच्यामुळे तो मागे बसला आहे. आणि ट्रेन आहे ती दिवा पॅसेंजर पूर्ण खाली आहे. हे बघा, पुढे चिपळूणपासून आणि खेड संगमेश्वर याला फुल होल बघूया. तर मंडळीनो, मला सीट आहे ती खिडकीच्या बाजूला भेटले आणि माझे मित्र आहेत ते काल काही जण गेले, तिघे जण, आणि काही जण परवा गेले. तर मला काल बोलत होते, तुला यायला जमेल का? म्हटलं नाही जमणार, कारण माझं बाया पान शॉप आहे, ते नाईटला ओपन असतं. तर आणि विषय म्हणजे Khopoli ला गगनगिरी महाराजांचा मठ आहे, तिथे आहे सुंदर असा कार्यक्रम. त्या कार्यक्रमाचा अनुभव मी पहिल्यांदाच घेणार आहे. तर चला जाऊया आणि व्हिडिओ आहे ती नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या.
तर मंडळींनो, आत्ता मी पेनला उतरलो आहे, पनवेलच्या मार्गे नाही जात आहे, कारण ते दादाने म्हणतात की आपण पनवेलवरून जाऊया, सॉरी पेनवरून जाऊया. 1.5 तासाचा प्रवास आहे आणि ट्रेन उशीर झाली होती, पण ती कवर केलं नाही. आता आम्ही पलीकडे जातो आहे. बस स्टॉप आहे इथे पलीकडे आहे, तर चला जाऊया पलीकडे आपण. तर ह्या ब्रिजने आम्ही वर जातोय आता चालत. तर मंडळीने समोर बघा, मोरेश्वर चित्रमंदिर आहे पेनचं आणि पिक्चर क्रांतिज्योती विद्यालय नवीन मराठी पिक्चर आला आहे, तो लागला आहे. आणि राजासाहेब तो एक पिक्चर लागला आहे. आणि मी आत्ता चाललो आहे पेनच्या बस स्थानकाच्या इथे, तिथून आहे आमची बस आहे. आणि सिटी पण पेनची मोठी आहे, ही बघा. तर मंडळीनं आत्ता मी पोचलोय पेनच्या बस स्टॉपच्या इथे. तर हे बघा, बस सगळ्या लागल्यात. आता ह्याच्यातली कुठली बस आहे ती बघूया आमची. आणि खाण्यासाठी भजी पण घेतलेला आहे, नाश्ता काय केलेला नव्हता आम्ही.
तर मंडळींनो, मला बसमध्ये सीट भेटले. गर्दी काय जास्त नाही आहे, बऱ्यापैकी आहे. तर पुढच्या प्रवासाला आता सुरुवात करतोय बसमधून. तर मंडळींनो, 1.5 तासाचा प्रवास करून मी आत्ता, तर हा बाजार आहे Khopoli चा. आज गुरुवार आहे, गुरुवारी हा बाजार असतो आणि गर्दी बघा प्रचंड आहे. तर आम्हाला इथून 10 मिनटं लागतात चालत जायला इथून गगनगिरी महाराजांच्या आश्रमाच्या इथे. तर मंडळींनो, मी फायनली पोचलो आहे. मेन कमान आहे इथली. श्री गगनगिरी महाराज पाताळगंगा तीर्थक्षेत्र आहे. हे मेन कमान आहे. तर आम्ही तिकडे आधी बॅगा ठेवायला जातो आहे आणि बॅगा ठेवून झाल्याच्यानंतर फ्रेश होतोय. भाविक पण येत आहेत बघा, तिकडे पार्किंगची सुविधा केलं नाही. तर मंडळींनो, हे भक्त निवास आहे, जे भाविक दर्शनाला येतात त्यांच्यासाठी राहण्यासाठी पण इथे सुविधा आहे. तर आम्ही तिथेच जातोय फ्रेश व्हायला. आंघोळ केल्याच्या नंतर मी आश्रमाच्या इथे रांगेत उभा राहायला आलो. भली मोठी रांग होती. भाविक हे भरपूर लांबून येतात गगनगिरी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. तर मी पण दर्शन घेण्यासाठी रांगेत उभा राहिलो. तर मंडळीनो, आपण गगनगिरी महाराजांबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. गगनगिरी महाराजांचं मूळ नाव श्रीपाद गणपत पाटणकर. हे नाथ संप्रदायातील एक महान योगी आणि सिद्धपुरुष होते. त्यांचा जन्म 1604मध्ये सातारा जिल्ह्यातील मंडुरे येथे झाला आणि वयाच्या 7व्या वर्षातच संन्यास घेतला. महाराजांनी योगशास्त्र, तंत्र आणि विविध विद्यांमध्ये प्रावीण्य मिळवले होते. विशेष म्हणजे जल तपस्येसाठी ओळखले जातात आणि Khopoli मध्ये त्यांचा समाधी मठ आहे, जे एक महत्त्वाचे माध्यमिक केंद्र आहे. महाराजांच्या वडिलांचं नाव गणपतराव व आईचं नाव विठाबाई होतं. महाराजांचे वय 3 वर्ष असतानाच त्यांच्या आईचं व 5 वर्ष असतानाच वडिलांचं निधन झालं.
नाथ संप्रदायातील महंत बरोबर ते संपूर्ण भारतभर फिरले. नेपाळ, भूतान, मानसरोवर, गौरीशंकर, गोरख दरबार, गोरखपूर, पशुपतीनाथ, तेथून ते अल्मोडाला येथे गेले. गंगा नदीचे खोरे, हिमालयातील प्रदेश, तेथून त्यांनी आध्यात्मिक ज्ञान प्राप्तीसाठी प्रवास केला. महाराजांचं दर्शन घेतल्याच्या नंतर मी महाप्रसाद घ्यायला निघालो आणि भाविक सगळे महाप्रसादाचा आनंद घेत होते. महाप्रसादासाठी पुऱ्या होत्या, पनीरची भाजी होती, गुलाबजामुन, भाकरवडी, भात आणि वरण होता. सुंदर असं ताट दिसतंय बघा. महाप्रसाद घेतल्याच्या नंतर मी गुहेचं दर्शन घेण्यासाठी निघालो. तिथे गगनगिरी महाराजांनी तपस्या केलेली होती, तीच गुहा बघण्यासाठी मी निघालो. आणि गुहेमध्ये तुम्ही जेव्हा प्रवेश करता तिथे तुम्ही पहिली शांतता राखा. तिथे पाटी लावलेलीच आहे आणि मुलांना तर तुम्ही स्वतःहून सांभाळण्याचा प्रयत्न करा, कारण तिथे आवाज अजिबात नकोय.
महाराजांना बोलवून भेटायला.
जय श्रीराम.
तर मंडळींनो, आता वाजले 8. थंडी आहे ती बऱ्यापैकी आहे, जास्त नाही आहे. आणि आता खाली आश्रमाच्या इथे दिंडी नाचवण्यासाठी जातोय, पालखी पण नाचवायला जातोय. आणि पहिले तुम्हाला आधी इथे असणारी गौशाळा दाखवतो. तर ही बघा, बैल आहेत, गाई पण आहे तिकडे, आणि तिकडे आहेत वासर आहेत छोटे छोटे. आणि इथले सेवेकरी असतात त्यांची देखरेख करण्यासाठी. बघा मस्ती करतायत बघा कशी एकामेकाला मारतायत. ए गोळ्या.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्र तुंडो त्रिनयना, दासरामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव नवकोटी सूर्याचे अनंत प्रभाव आहे, ऐसे अद्भुत तेज चरणी जया आहे, सद्गुण मंडित वदन प्रसन्नता आहे, धरणी धर चरणावर धरणी धर चरणावर नम्र सदा आहे. जय देव जय देव गगनगिरी Datta, आरती करीतो तुझला.